आणि पत्रकार बांधवांनो, भास्कररावजी आता नावं टाळले सगळ्याचे घ्यायचे. उद्या होणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीत घड्याळी समोरचं बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावेत ही विनंती करण्यासाठी माझ्यासह मंचावरील सर्व नेते मंडळी आलेली आहे. भाऊ, माझा प्रवास हा आपला सर्वांना माहिती आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपले कौटुंबिक संबंध आहेत. आता या नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात सिनियर उमेदवार मी आहे. माझ्या एवढ्या निवडणुका लढवलेला उमेदवार या नांदेड जिल्ह्यात आता दुसरा कोणताही नाही. कदाचित वयाने माझ्यापेक्षा मोठे असतील. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण आपल्याला सर्वांना आदरणीय मुंडे साहेबांना ऐकायचं आहे. मी जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवल्या पंजावर. दोन हजार चारला मी अपक्ष निवडणूक लढवली शिलाई मशीनवर. दोन हजार नऊची निवडणूक लढवली कबशीवर. डॉक्टर साहेब एक मिनिट एवढं ऐकू द्या भाऊला. दोन हजार नऊची निवडणूक लढवली कबशीवर. दोन हजार चौदाची निवडणूक लढवली धनुष्यबाणावर. दोन हजार एकोणीसची निवडणूक नांदेडमधून लढवली कमळावर. आता शिल्लक राहिली होती घड्याळ. आता तुम्ही मला घड्याळ दिली आणि आता घड्याळीवर उभा आहे. असा राजकीय प्रवास संघर्षाचा माझ्या जीवनात येत गेला आणि ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी या जनता जनार्दन मायबापाने मला आशीर्वाद देण्याची भूमिका केली. मी हे आयुष्यभर विसरू शकत नाही. दोन हजार चारला पहिल्यांदा अपक्ष आमदार झालो. कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांना पाठिंबा दिला. आज पहिल्यांदा तुम्हाला जाहीर सभेत सांगतो, मी कधी बोललो नाही, पण धनंजय भाऊ आहेत म्हणून सांगतो. दोन हजार चारला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आदरणीय कैलासवासी आर आर पाटील आबा, आजचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा आणि दिलीप वळसे पाटील साहेबांनी मला बोलवलं होतं. ते म्हणाले, प्रतापराव आमच्यासोबत शपथविधी घ्या.
आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना त्यांनी माझ्यासमोर फोन केला. मी अतिशय नम्रपणाने या तिन्ही नेत्यांना सांगितलं की मी आत्ताच विलासरावजी देशमुख साहेबांची भेट घेऊन आलो, मी त्यांना पाठिंब्याचं पत्र घेऊन आलो. तेव्हाही ह्या तिन्ही नेत्यांनी मला अतिशय नम्रपणानं सांगितलं की तुम्हाला मंत्री करत असताना विलासराव नको म्हणणार नाही आणि तुम्ही विलासरावची परवानगी घेऊन या. मी त्यांच्याकडे गेलो, माझी हिंमत झाली नाही, तरी भीत भीत विलासराव साहेबांना म्हणालो. ते म्हणाले फार घाई सुटली का? मी थांबलो. पण त्या काळामध्ये देखील मी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा समर्थन करणारा आमदार, त्यामुळं पंचवीस वर्षापासून रखडलेलं लिंबोटीचं धरण पाच वर्षात करण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. आज कोण काय म्हणते याला मला देणं घेणं नाही. बारा ज्योतिर्लिंगाच्या पावन भूमीवर उभा टाकून सांगतो, दोन हजार चारला प्रताप पाटील अपक्ष आमदार झाले नसते, मी जर काँग्रेस राष्ट्रवादीला मदत करण्याची भूमिका घेतली नसती तर लिंबोटीचं धरण आजपर्यंत झालं असतं की नाही ही त्याच्यामध्ये शंका आहे. संघर्ष तर आहे. दोन हजार नऊची निवडणूक अपक्ष लढली, दोन हजार चारला चौदाला बावन्न हजाराच्या मताधिक्यानं तुम्ही मला विधानसभेत पाठवलं. पुन्हा विधानसभेची निवडणूक लढवण्याची संधी आली. मला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही आता नांदेडमधून लढलं पाहिजे. वास्तविक हा माझा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये नाही आहे. हा जर मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये असता तर मागच्या निवडणुकीतही लाखानं लीड वाढली असती आणि या निवडणुकीत मी पराभूत झालो नसतो. परंतु हा माझा हक्काचा मतदारसंघ लातूरला आहे आणि मी नांदेडला निवडणूक लढली. नाउमेद कधी झालो नाही. निवडणुकीमध्ये हार जीत होत असते, पण मी तुमच्या सुखादुखामध्ये कधी यायला थांबलो नाही. आज काही मंडळी येते पैशाच्या जोरावर राजकारण करण्याची भाषा करतायत. मागच्या पाच वर्षापूर्वी मीच ज्यांना आणलं, मीच तुमचे हातपाय पडले, त्याला मुंबईच्या बाहेर काढलं, हा मतदारसंघ दाखवला. आज काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. पाच वर्ष तुम्ही तर भोगलात, पण तुमच्यापेक्षा जास्त वेदना मी सहन केल्या. मला हे बाहेर सांगता येत नाही. जावेदाच्या वंशा अशी परिस्थिती माझी निर्माण झाली आणि या मतदारसंघाचं वाटोळ करण्याचं काम त्यांनी केलं. दुसरं एक पुण्याहून पार्सल आलं, ते पुण्याचं पार्सल म्हणते की मी चार वर्ष झालं, पाच वर्ष का झालं काम करालो. आज डायरी आणि पेन काढून तुमच्या डायरीत लिहून घ्या, चोवीस तारखेच्या नंतर जर पाच वर्ष पुन्हा या मतदारसंघात ते दिसलं तर माझं नाव प्रताप पाटील नाही हे तुम्हाला जाहीरपणानं सांगणार आहे. त्या बिचाऱ्याचा इथे व्यवसायच काही नाही, केवळ पैसे आहेत. थोडं दोन मिनिटं दोन मिनिटं तुम्ही ताई इकडे इकडे बसा, काही जण इकडे, एक दोघी इकडे. हे जे नवीन मंडळी या ठिकाणी आली, कोणी म्हणते चार वर्ष झालं काम करालो, कोणी म्हणते पाच वर्ष झालं काम करालो. तुम्ही एक आठवा, धनंजय भाऊचं भाषण झाल्याच्या नंतर आम्ही गेल्याच्या नंतर आत्मपरीक्षण करा की तुमचे आणि माझे किती वर्षाचे संबंध आहेत. मी कधी जात बघितली नाही, कधी धर्म बघितला नाही. माझ्यासाठी जो काम करतो त्याच्यासाठी काम करणं एवढीच जात मला माहिती आहे. याच्याशिवाय मी वेगळं काही केलं नाही. पण गेल्या तीस पस्तीस वर्षात माझ्याकडे सुखादुखाचा प्रसंग असेल तर आपण, आणि आपल्याकडे सुखादुखाचा प्रसंग असेल तर मी, मी कमी पडलो तर माझी मुलगी, माझा मुलगा, ते कमी पडले तर बायको, सुना, पुतणे, एवढे सगळेजण आपण एक दुसऱ्याच्या सुखादुखामध्ये राहतो. आणि मग असं जर पैशाच्या जोरावर कोणी निवडणुका लढत असेल तर आपल्या ह्या नातेसंबंधाला काही अर्थ उरणार नाही. आपण जी जोपासलेली नाती आहेत त्याला काही अर्थ उरणार नाही. म्हणून ह्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे की आपल्या सुखादुखामध्ये येणारा कोण, आपला अर्ध्या रात्री प्रश्न सोडवणारा कोण. गाडी पकडली, मोटरसायकल पकडली फोन, दवाखान्याचं काम असेल फोन, तहसीलचं काम असेल फोन, ज्यांनी ज्यांनी मला फोन केले ते आठवा. मी अतिशय सन्मानाने त्यांना फोनचं उत्तर देऊन मी हाच विचार करतो की आपल्या एका फोनमुळं एखाद्या कार्यकर्त्याची गाडी सुटेल, माझ्या एखाद्या फोनमुळं एखाद्या कार्यकर्त्याला जीवदान मिळेल, एखाद्या मतदाराला जीवदान मिळेल, एखाद्या माझ्या फोनवर तहसीलचं काम होईल. म्हणून हे प्रामाणिकपणानं गेले तीस पस्तीस वर्ष झालं या मतदारसंघामध्ये मी करतोय. मग तुम्हाला आपला हक्काचा माणूस पाहिजे का माळेगावच्या जत्रेतला दुकानदार पाहिजे हे तुम्हाला या ठिकाणी ठरवायचं. हे जे आता उमेदवार उभे हे माळेगावच्या जत्रेतले दुकानदार आहेत. धनुभाऊ, तुमची तरी घोडी दरवर्षी येते, पण हे पुढच्या वेळेस येतात की नाही याची शंका आहे.
हे कामापुरते आलेले आहेत या भागामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही विचार केला पाहिजे की आपण कोणाला मतदान करायचं. मी दोन हजार चारला खरं तर जाहीर बोलावं का बोलू नये, कारण सगळ्यालाच माहिती आहे, अपक्ष आमदारकीला उभा राहिलो. या ठिकाणची काही प्रमुख मंडळी आम्ही परळीला गेलो. आदरणीय लोकनेते कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची भेट घेतली आणि गोपीनाथराव मुंडे साहेबांनी मला आशीर्वाद दिला. मी आमदार झालो. आमदार झाल्याच्या नंतर याच मैदानात आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची सभा झाली. त्यावेळेस डी बी पाटील साहेब खासदार होते आणि मुंडे साहेबांनी भाषणात सांगितलं, प्रतापराव तुम्ही एवढे निधी द्या, डी बी पाटील तुम्ही एवढा निधी द्या आणि बाकीचा निधी मी देतो आणि या सभागृहाचं काम करा. ही भूमिका गोपीनाथराव मुंडे साहेबांनी मांडली. त्यानंतर मी सखाराम तात्यांना इथल्या देवस्थानच्या मंडळीला घेऊन मुंबईला गेलो. आपल्याकडे अनेक आमदाराचा आणि खासदाराचा निधी जर एकत्र करून वापरायचा असेल तर त्याला नियोजन विभागाची मान्यता लागते. मला मुंडे साहेबांनी सांगितलं की हे मान्यता काढून घ्यायचं काम तुमचं, गरज पडली तर मला फोन करायचा. मुंडे साहेबांना फोन करायची गरज पडली नाही, कारण त्यांच्या नावावर हे काम होऊन गेलं. आम्ही सांगितलं की मुंडे साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि तात्काळ नियोजन आयोगाने मान्यता दिली आणि उर्वरित निधी इतर आमदारांचा आणि खासदाराचा देण्याचं काम कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलं. दोन हजार नऊच्या निवडणुकीत मला साहेबांनी पाठिंबा दिला, पण माझ्या नशिबात आमदारकी नव्हती. हारलो. त्या खोलामध्ये जाणार नाही, त्याची कारणं सांगणार नाही. साडे बहात्तर हजार मतं अपक्ष आमदार अपक्ष उमेदवार असतानाही मला मिळाली. भाऊ, त्यावेळेस ठरलं होतं की ज्यांनी ज्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला त्याला उमेदवारी दिली पाहिजे, परंतु निवडणुकीच्या पूर्वीच कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता आणि त्याच्यामुळं मला उमेदवारी मिळाली नाही. त्या सगळ्या खोलाचा तपशिलामध्ये जाणार नाही. हारलो आणि मग माझ्याकडे पंचायत समिती माझ्याकडे, नगरपालिका माझ्याकडे, कृषी उत्पन्न बाजार समिती माझ्याकडे, तालुक्यातल्या सगळ्या संस्था ह्या माझ्या सहकार्याच्या ताब्यामध्ये होत्या. आम्हाला एक गॉडफादर लागत होता, कारण राजकारण करताना कोणत्याही नेत्याला कोणत्याही कार्यकर्त्याला गॉडफादर लागतो.
आणि आदरणीय अजितदादांचा निरोप आला की प्रतापराव तुम्ही राष्ट्रवादी महाराज आला. मी अनेकांशी चर्चा केली की दादांचा निरोप आहे की आपण काय करायचं. अनेकांनी सांगितलं दादांचा निरोप असेल तर आपण प्रवेश करायला हरकत नाही. विलासरावजी देशमुख साहेब गेल्यामुळे आम्ही बेचैन झालो, कारण त्यांनी मला आणि माझ्या सहकार्याला अतिशय मदत करण्याची भूमिका त्या काळामध्ये विलासराव देशमुख साहेब आणि गोपीनाथराव मुंडे साहेबांनी घेतली. दुर्दैवाने ती दोन्ही नेते आज आपल्यामध्ये नाही, म्हणून मी मधल्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेवढा काळ होतो तेवढा काळ अतिशय सन्मानानं मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी वागणूक दिली. आपल्यालाही माहिती आहे, मी कोणाच्या नावाचा उल्लेख करणार नाही. सत्तेवर असलेली माणसं बाजूला होती, पण मी माझी असताना देखील आदरणीय अजितदादांनी मला अतिशय सन्मान केला. राष्ट्रवादी काँग्रेस मी सोडली, तेही तुम्हाला सांगतो का सोडली. नांदेडला भाऊ मेळावा झाला, नांदेडच्या मेळाव्यामध्ये दादा आले, तटकरे साहेब आले, माझ्याच घरी जेवायचा कार्यक्रम होता आणि भाषण करताना एक राष्ट्रवादीचे नेते असं म्हणाले, प्रतापराव तुम्ही फार घाई करू नका, आमच्या पक्षात तुम्ही नवीन आहात. आता मला सांगा, माझं आयुष्यच गेलं, कोणत्याही पक्षात मी नवीनच आहे. आता पक्षात बदलायचं शिल्लक राहिला नाही, त्याच्यामुळे जुनं कोणी होत देत नाही. आता भाजपमध्ये जुना होऊ लागलो, परत राष्ट्रवादीत आलो. आणि त्या भाषणामध्ये त्या नेत्यांनी सांगितलं की तुम्ही घाई करू नका. माझ्या मनामध्ये फार चुकचुकली, मला असं वाटलं की आता आपला पत्ता कटल्याशिवाय राहत नाही. शिवसेनेत गेलो, शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे लोह्याला आले आणि त्यांनी सांगितलं की आता प्रतापरावला मी मतदारसंघापुरतं ठेवणार नाही तर महाराष्ट्रभर फिरवण्याचं काम करीन. यालाही साक्षीदार तुम्ही आहात. तेही बघितलं. त्याच्यानंतर भाजपमध्ये आलो, भाजपमध्ये आलो, खासदार केलं. म्हणजे मला हे सांगायचं होतं की मला हे पक्ष का बदलावं लागले, राष्ट्रवादी काँग्रेसनं मला किती मदत केली. आणि मी निवडणुकीच्या पूर्वी मला अनेक जण म्हणत होते की अशोकरावजी आता भाजपमध्ये आले, तुम्ही काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे. पण मी भूमिका मांडली की महायुती मी सोडणार नाही.
आणि मी सहज एकदा पत्रकारांना म्हणालो, मी कुठल्याही पक्षात गेलो तरी तुम्हाला बातमी लिहावं लागेल की प्रतापराव स्वगृही गेले. आणि तसंच झालं. चोवीस तारखेला मी बैठका घेतल्या भारतीय जनता पक्षाच्या आणि रात्री आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा फोन आला की प्रतापराव तुम्ही सकाळी या, तुमचा प्रवेश करायचा आणि तुमची उमेदवारी जाहीर करायची. रात्रभर प्रवास करत मुंबईला गेलो. सकाळी साडेआठ नऊ वाजता आदरणीय दादा आणि तटकरे साहेबांनी प्रवेश दिला, माझी उमेदवारी जाहीर केली. त्या ठिकाणी माझा सन्मान केला. आता राष्ट्रवादीचा आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. मी काय केलंय काय केलं नाही याचा लेखाजोखा आपल्या समोर आहे. मी कोणत्याही उमेदवारावर टीका करणार नाही, पण या माळाकोळीमध्ये जेवढे उमेदवार आले असतील, जे उमेदवार येतील, भाषणामध्ये प्रताप पाटलाला शिव्या दिल्याशिवाय त्यांचं भाषणच होत नाही. त्यांनी त्यांच्यावर काय केलं हे सांगण्यासारखं काही नाही, काय करावं लागते हे त्यांना कळत नाही, त्याच्यामुळे टीका करण्याशिवाय त्यांच्यावर पर्याय नाही. म्हणून मी तुम्हाला नम्रपणानं सांगणार आहे, मी तुमचा भाऊ आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमच्यातला आहे, तुमचा मित्र आहे, पाय जमिनीवर असलेला कार्यकर्ता आहे आणि माझ्यासारख्याला कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यावं ही विनंती करणार आहे. आता आपली भावना आदरणीय पंकजाताई सोबत जुटलेली आहे, आपली भावना आदरणीय धनंजय भाऊ सोबत जुटलेली आहे आणि ह्या दोघांनाही सत्तेत बसाय बघायचं असेल तर माझं मत लागणार आहे. मी हात दोन्ही वरी करून त्यांच्या पाठीशी राहणार आहे आणि मी या ठिकाणी तुमच्या साक्षीनं शब्द देणार आहे. मी आता धनंजय भाऊ तुमची साथ कधी सोडणार नाही, तुम्ही ढकललं तरी तुम्हाला जाऊ देणार नाही, या ठिकाणी स्पष्टपणा. अतिशय चांगला एक नेता मिळाल्याच्या नंतर सतरा घरी जायची माणसाला गरज नाही. म्हणून माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आज जाती जातीचं राजकारण काही मंडळी करते आहे, काही मंडळी म्हणते की आम्ही समाजाचं नेतृत्व केलं, काही मंडळी अशी आहे की ज्याला आयुष्यात पाच हजाराच्या वरी मतच पडले नाही, पण राष्ट्रीय नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी जास्त बोलणं उचित होत नाही कारण त्यांचा दर्जा फार मोठा आहे. पण या तालुक्यात आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका लढवल्या त्या सगळ्या निवडणुकीत लिमिट पाच हजार आहे. तेही नेते या ठिकाणी उभा आहे.
आणि असं आपण जातीचं राजकारण करू नये. मी तुमची कधी जात बघितली नाही, तुम्ही माझी कधी जात बघितली नाही. तुम्ही आम्ही एकत्र एक कुटुंब म्हणून या तालुक्यात वावरलो, या जिल्ह्यामध्ये वावरलो. मला कधी नानाने विचारलं नाही की तुम्ही कोणत्या जातीचे आहेत, नानाची जात कोणती आहे मी विचारायची गरज नाही. एका भावासारखं या गावातली असेल परिसरातली मंडळी, एका ताटात खालेली पिलेली मंडळी आपण आहोत. त्याच्यामुळं आपल्या कुटुंबातला, आपल्या घरचा, आपला आपला भाऊ, आपला मुलगा समजून उद्याच्या वीस तारखेला घड्याळसमोरचं बटन दाबून मला आशीर्वाद द्यावेत एवढी विनंती या ठिकाणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.